नमस्कार, मी डॉक्टर सौ शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. अरिष्टासुर वध. असा तो श्री कृष्ण रासक्रीडा परायण झाला असता कोणे एके वेळी अर्ध्या रात्री कंसाने पाठविलेला अरिष्टासूर वज्राला त्रास देत तिथे प्रगट झाला. इंगळाप्रमाणे व मेघाप्रमाणे कांती असलेला, टोकदार शिंगे असलेला, सूर्याप्रमाणे डोळे असलेला, ज्याचे पुढचे खूर तीक्ष्ण झाले आहेत असा तो अरिष्टासूर काळा कुट्ट होता. तो साक्षात काळाप्रमाणे होता. तो अत्यंत वेगाने जिभेने दोन्ही ओठ चावी, गर्वाने स्वतःचे शेपूट हलवी. त्याचे वशिंड अत्यंत कठीण होते. त्याचे शरीर अवाढव्य असल्याने त्याची बरोबरी कोणालाही करता येत नव्हती. तो शेण व मूत्र यांनी माखलेला, गायींना वारंवार त्रास देणारा, मोठी कंबर असलेला व मोठ्या तोंडाचा व बळकट गुडघ्यांचा होता. असा अरिष्ट नावाचा भयंकर आकाराचा, गायीचे अरिष्ट असलेला तो दैत्य बैलाच्या रूपाने वृंदावनात संचार करू लागला. शिंगे हीच शस्त्रे असलेला तो भयंकर उन्मत्त दैत्य गायी गायी व बैलांना मारू लागला. पण एकदा तो कठोर व बलवान अशा काळाप्रमाणे असलेल्या केशवासमोर आला. इंद्रधनुष्यासह असलेल्या मेघाप्रमाणे तो महासुर गर्जना करू लागला. तेव्हा कृष्णाने टाळ्या वाजवून व सिंहाप्रमाणे गर्जना करून त्याला मोहित केले. नंतर तो गोविंद वृषभाकार असलेल्या त्या दैत्यावर धावून गेला. तेव्हा त्या कृष्णाला आपण तेव्हा त्या कृष्णाला पाहून त्या वृषभासुराचे डोळे व शेपूट आनंदाने फुरफुरले. तेव्हा कृष्णाच्या टाळीमुळे मोठा राग आलेला आणि युद्धाची इच्छा असणारा तो दैत्य ओरडू लागला. त्या वृषरूपी वृषभरूपी अत्यंत दुष्ट दैत्याला पाहून कृष्ण त्या स्थानापासून किंचितही हलला नाही व पर्वताप्रमाणे स्थिर राहिला. कृष्णाच्या मरणाची इच्छा करणारा तो त्याच्या अंगावर वेगाने धावून गेला. तोंडासमोर येणाऱ्या त्या दुर्धर अशा काजळाप्रमाणे असलेल्या बैलाला दुसरा अजब ऋषभच असलेल्या कृष्णाने पकडले. तो महावृषभ ऋषी कृष्ण त्या बैलरूपी दैत्याशी युद्ध करीत असता त्याच्या नाकातोंडातून शब्दासह फेस येऊ लागला.
युद्धात एकमेकाची शरीरे जखडली आहेत असे हे दोघे कृष्ण व वृषभासूर चिकटलेल्या मेघांप्रमाणे दिसू लागले. तोच त्याचा गर्व व सामर्थ्य कमी करून आणि दोन्ही शिंगांच्या मध्ये पाय ठेवून त्या वृषभासुरांचा कंठ कृष्णानं ओल्या वस्त्राप्रमाणे पिळून टाकला. नंतर त्याचे यमाच्या दंडाप्रमाणे असलेले डावे शिंग उपटून त्यानेच त्याच्या तोंडावर प्रहार केला आणि त्यामुळे भलताच मार बसलेला तो दैत्य मेला. ज्याची शिंगे तुटली आहेत, ज्याचे तोंड फुटले आहे, ज्याचे खांदे तुटले आहेत, असा तो दानव जलधारा सोडणाऱ्या मेघाप्रमाणे रक्त ओकीत पडला. तेव्हा तो उन्मत्त वृषभासूर गोविंदाने मारलेला आहे असे म्हणत सर्व भूते त्याच्या पराक्रमाची स्तुती करू लागले. तो कमलनयन उपेंद्र रमणीय चंद्र असलेल्या त्या रात्री वृषभासुराला मारून पुन्हा रासक्रीडा करू लागला. मग ते सर्व गोपाळां गोपाळ सुद्धा आनंदित होऊन देव जशी इंद्राची सेवा करतात त्याप्रमाणे कृष्णाची उपासना करू लागले. त्या बैलाला मेलेला पाहताच समस्त वृंदावनवासी आनंदाने टाळ्या वाजवू लागले. गोपराजा नंद धापा टाकतच तेथे आला. त्याला कोणीतरी सांगितलं की कृष्णावर एका भयंकर बैलाने हल्ला केला आहे. बैल जमिनीवर मरून पडला आहे आणि कृष्ण बाजूलाच गालात हसत उभा आहे. हे पाहून नंद कृष्णाला म्हणाला, काय उच्छाद मांडलाय कृष्णा? तेव्हा कृष्ण म्हणाला, काही नाही तात, हा बैल आपल्या गायींना मारत होता. नंद म्हणाला, त्या बैलाने तुझ्यावर पण हल्ला केला ना? हो, माझ्या अंगावर उडी मारणारच होता, पण मध्येच पाय अडखळून पडला आणि गतप्राण झाला. चल खट्याळ, असं म्हणत नंद कृष्णाचा कान पकडून घरी घेऊन गेला. हे दृश्य अत्यंत मनोरम होते. भगवान विष्णू एका निष्पाप बालकासारखे जात होते आणि नंदाने त्यांचा कान पकडून ठेवला होता. नंदाला या गोष्टीचा राग आला होता की कृष्णाच्या खोड्या काही केल्या संपत नव्हत्या. कधी तो सापाला मारायचा, कधी बैलाला, तर कधी प्रचंड पर्वत उचलून उभा राहायचा. कृष्ण शांतपणे घरात बसू का शकत नाही? तो एवढा दंगा का करतो? गोपराजा नंद कृष्णाला रागे भरत घरी घेऊन आला.
अरिष्टासुराच्या वधाची बातमी समजताच कंस चिंताग्रस्त झाला. शकटासूर, पुतना, कालिया, प्रलंब, धेनुक या सर्वांचा वध झाला आहे. गोवर्धन धारण आणि आता अरिष्टासुराचा वध. जणू काही मृत्यू एक एक अडथळे पार करत कंसाच्या जवळ येत आहे. कंस अत्यंत चिंताग्रस्त झाला. त्याची झोप उडाली. रात्रीच्या वेळी जेव्हा सर्व मथुरावासी निद्रेत होते तेव्हा कंसाने सत्यक, दारुक, वैतरणा, भोज, विकंदू इत्यादींना आपल्याजवळ बोलावले. तसेच अक्रूर, कृतवर्मा, भूरिश्रवा यांना त्वरित उपस्थित होण्याचे आदेश दिले. कंस त्यांना उद्देशून म्हणाला, तुम्ही सर्व कार्यकुशल, वेद पारंगत, न्यायी आणि धर्म, अर्थ, काम या त्रिव त्रिवर्गाचे प्रवर्तक आहात. तुम्ही सर्वांनी आपल्या कर्तव्याचे पालन केले आहे. आपला अभिमान बाजूला ठेवून मला साथ संगत केली आहे. तुमच्यामुळे माझे जीवन इतके वैभवशाली आणि गौरवपूर्ण झाले आहे, तरी सुद्धा माझा शत्रू माझ्यावर सतत विजय मिळवत आहे. आता तर माझ्यासाठी तो प्राणघातक बनला आहे. तुम्हाला माझ्यावरच्या ह्या संकटाचं गांभीर्य कसं कळ कळत नाही? कंसाची वचने ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले. भूरिश्रवा म्हणाला, महाराज, तुमचा शत्रू जिवंत कसा राहू शकतो? आपण कृपा करून संपूर्ण वृत्तांत विस्तारपूर्वक सांगावा, म्हणजे आपल्या म्हणण्याचा आशय आमच्या लक्षात येईल. भूरिश्रवाच्या निवेदनावर कंस म्हणाला, हो, हा विषय मी आपल्यापासून तसा गुप्तच ठेवला होता. माझा शत्रू गोपराज नंदाचा मुलगा दिवसेंदिवस मोठा होत आहे आणि तो माझा आणि माझ्या कुलाचा नाश करणार आहे. माझ्या गुप्तहेरांच्या निष्काळजीपणामुळे वसुदेव आपल्या पुत्रास नंदाच्या घरी पाठवू शकला. देवर्षी नारद मला म्हटले भेटले भेटले होते. त्यांनीच मला सांगितले की देवकीचा आठवा मुलगा माझा वध करेल. मला असं वाटत वाट वाटलं की देवकीचा आठवा मुलगा म्हणजे कृष्णच आहे. वसुदेवाने अत्यंत हुशारीने कृष्णाला नंदाकडे पाठवले. त्या बालकाचे कर्तृत्व बघून मला असं वाटत वाटलं की तो माझा आणि केशीचा काळ आहे. स्मशानात ज्याप्रमाणे अग्नी लपून बसलेला असतो त्याप्रमाणे कृष्णाच्या रूपात कोणीतरी देव माझा अंत करू इच्छित आहे.
कंसाचे कथन ऐकून सर्व सभासद हैराण झाले. कंसाला काय म्हणायचे आहे त्यांच्या लक्षात येईना. कंस काही क्षण मौन राहून आपल्या सभासदांना न्याहाळू लागला आणि नंतर बोलला, नारद मुनी मला आता पुन्हा खटवांग वनामध्ये भेटले होते. देवकीचा आठही अपत्यांना नष्ट करायचा जो संकल्प मी केला होता तो वसुदेवाने कशा प्रकारे निष्फळ केला ते सर्व रहस्य नारद मुनींनी उलगडून सांगितले. ज्या कन्येला मारायचा मी प्रयत्न केला होता ती कन्या नंद यशोदेची होती. कृष्ण वसुदेवाचा पुत्र आहे. यशोदेच्या कन्येने शुंभ निशुंभाचा वध केला आणि या समयी ती आपल्या गणासह विंध्याचल पर्वतावर राहत आहे. बलराम सुद्धा वसुदेवाचाच पुत्र आहे. माझं अन्न पाणी ग्रहण करून वासुदेव माझ्याच वंशाच्या मुळावर उठला आहे. तेव्हा हे अक्रूर, तुम्ही गोपराजा नंदाकडे जा आणि वार्षिक कर घेऊन मथुरेस यायला सांगा. मला त्याच्या दोन्ही पुत्रांना पाहायचे आहे, तेव्हा त्या दोघांनाही घेऊन या. कंस पुढे म्हणाला, त्यांना सांगा की मला माझ्या चुलत बहिणीच्या मुलांना बघावयाचे आहे. ऐकिवात आहे की दोन्ही मुले मल्लयुद्धात प्रवीण आहेत. माझ्या मल्लासह मी त्यांची कुस्ती लढवीन. आणि हो, हे पण सांगा की मी धनुष्य यज्ञ करायचं ठरवले आहे, तेव्हा अवश्य यज्ञ सोहळा बघायला या. अक्रूर, तुम्ही त्वरित जाऊन नंदाच्या पुत्रांना घेऊन या. कंसाच्या आदेशाचे सर्वांना आश्चर्य वाटू लागले. कंसाला कशा अशा प्रकारे उद्विग्न मनस्थितीत त्यांनी यापूर्वी पाहिले नव्हते. कंस पुढे म्हणाला, नंदाला सांगा की त्यांच्या येण्यामुळे मला अत्यंत आनंद होईल आणि जर ते माझी आज्ञा ऐकून सुद्धा आले नाहीत तर मी त्यांना कडक शासन करीन. तेव्हा अक्रूर, तुम्ही त्यांना आपल्या गोड बोलण्याने फसवून इथे घेऊन या. जर तुम्ही वसुदेवाच्या बाजूने नसाल तर माझे हे कार्य अवश्य पूर्ण कराल. इतरांना कंसाचा हा विलाप म्हणजे अनावश्यक बडबड वाटली. सर्वजण मनातून कंसाची निंदा नालस्ती करू लागले. दिव्यदृष्टी असलेल्या अक्रूरास मात्र भविष्याची चाहूल लागून आनंद झाला. स्वतः अक्रूर पुंडरीकाक्ष कृष्णाचे दर्शन घेण्यास उत्सुक होता. कंसाची आज्ञा होताच तो त्वरित वृंदावनी रवाना झाला. जय श्री कृष्ण.